SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWSकरिता मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी. पुणे लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडी पक्षाचे उमेदवार वसंत मोरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तसेच या निवडणुकीत आपलाच विजय होणार असल्याचा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला.
100% मला विजयाचा पूर्णपणे विश्वास अगदी सुरुवातीच्या कालावधीपासून आहे. आणि महत्त्वाचा विषय, पुणे शहराची निवडणूक ही मी पूर्णपणे विकासाच्या मुद्द्यावरती लढवणार आहे. कारण पुणे शहरामध्ये जे मुद्दे आहेत विकासाचे, या मुद्द्यांकडे पूर्णपणे दोन्ही पक्ष दुर्लक्ष करत आहेत. म्हणजे त्यामुळं मला विकासाचा कात्रज पॅटर्न जो मी माझ्या भागामध्ये नगरसेवक गेल्या 15 वर्षापासून आहे तसं केलं आहे, तो 100% संपूर्ण पुणे शहरामध्ये तोच विकासाचा पॅटर्न मी राबवेल.
कोणकोणते मुद्दे असतील असं वाटतं की पुणे शहरात कोणती विकास कामे व्हायची आहेत?
वाहतुकीची समस्या प्रचंड मोठ्या प्रमाणावरती पुणे शहरामध्ये आहे. पाण्याची समस्या आहे. म्हणजे कुठली समस्या नाही आहे ते सांगा मला. 10 वर्षाच्या कालावधीमध्ये या पुणे शहरामध्ये जे भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे खासदार होते यांनी काय कामे केली ते दाखवावी. मला वाटतं की येणाऱ्या 30 तारखेपासून यांच्या संपूर्ण विकासाचा पंचनामा हा पुणे शहराच्या प्रत्येक फुटपाथवरती तुम्हाला दाखवणार आहे आम्ही.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.